संपूर्ण महाराष्ट्रातील तसेच परिसरातील राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व नोकरीविषयक बातम्यांसाठी जनकल्याण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
चांगलं व्यक्तिमत्व कैलासवासी वसंतराव दिनकर खाडे उद्योगपती साहेब, आपण सर्वजण त्यांना कायम साहेब या नावानं संबोधित करत होतो. त्यांना आपल्यातून जाऊन आज एक वर्ष झालेले आहे. त्यांचं पुण्यस्मरण व्हावं, त्यांनी त्यांच्या कुटुंबासाठी हा कमानीचं पूजन आणि उद्घाटन सोहळा हबप गणेश डांगे महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. मी महाराजांना
तडवळे, तालुका खटाव येथील प्रसिद्ध उद्योगपती कैलासवासी वसंतराव दिनकर खाडे यांचे प्रथम पुण्यस्मरणार्थ त्यांचे मूळ गावी तडवळे, तालुका खटाव येथे प्रवेशद्वाराचे उद्घाटन झी टाकी फेमस हरिभक्त पारायण गणेश डांगे महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. ही स्वागत कमान तडवळेकरांना सदैव प्रेरणा व दिशा देण्याचे कार्य करेल, असे ह भ प श्री गणेश डांगे महाराज यांनी सांगितले. साहेबांचे कार्य हे अतुलनीय कार्य आहे. असा समाजसेवक तडवळेमध्ये होणे कदापि शक्य नाही, असे ते बोलतानाही म्हणाले. कार्यक्रम संपन्न होण्यासाठी त्यांचे वडील दिनकर खाडे गुरुजी, युवा उद्योजक प्रतीक खाडे, माजी सरपंच पोपटराव पळे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळवेसाहेब, ए पी I Jalinder पळेसाहेब, विकास साबळे, श्री भास्कर खाडे माजी सरपंच, ज्ञानदेव खाडे, दगडू खाडे, तात्यासो खाडे सर, महादेव पळे माजी सुभेदार, दिलीप साबळे सर, शशिकांत माळवे, प्रेमचंद खाडे, प्रकाश खाडे, बाबुराव साबळे, सुभाष खाडे, सुनील खाडे, गोपीनाथ खाडे, पंढरीनाथ खाडे, राहुल खाडे, तसे नितीन खाडे, हनुमंत मदने, मल्हारी साबळे सर, पत्रकार धनंजय क्षीरसागर, जे के काळे, जनकल्याण न्यूजसाठी जे प्रतिनिधी श्री जे के काळे, तडवळे, तालुका खटाव.